नमस्कार, marathi parivar या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. निसर्गामध्ये बऱ्याच वनस्पती एवढ्या चमत्कारिक आहेत, त्या वनस्पतींचा जर उपयोग केला तर बरेचसे आजार मुळापासून कमी होतात. अशीच एक चमत्कारिक वनस्पती पाहणार आहोत. ही तुम्ही सहज बऱ्याच जणांनी हे पान, या वनस्पतीचं पान ओळखलं असेल. हे पान आहे आंब्याचं पान. हे आंब्याचं झाड सहज उपलब्ध होते, कुठेही हे आंब्याचं झाड पाहायला मिळतं. पहा, बऱ्याच व्यक्तींना तोंडाचा वास येण्याची समस्या असते, यावरती हे एकदम जालिम रामबाण उपाय आहे. ज्याही व्यक्तींना तोंडाचा वास येतो अशा व्यक्तीने काय करायचंय, हे एक पान चांगल्या प्रकारे धुवून घ्यायचं आणि हे दर दिवस सकाळी उठल्याबरोबर सलग 7 दिवस खायचे. 7 दिवसात तोंडाचा वास पूर्ण बंद. असा हा चमत्कारिक उपाय. हा तोंडाचाच वास कमी करत नाही तर पचनासंबंधीच्या सर्व तक्रारी, ज्यावेळेस आपण हे पान खाणार त्यावेळेस याचा रस पूर्ण गिळून घ्यायचा आहे. गिळून घेतल्याच्या नंतर पचनासंबंधीच्या सर्व तक्रारी, गॅसेस, अपचन, करपट डेकर येणारे हे सर्व ह्याने बंद होतात. तसेच ज्याही वेळेस तुम्ही हे पान चावून चावून खाणार त्यावेळेस शेवटी याचा जो चोथा शिल्लक राहील तो चोथा एकदम बारीक करून घ्यायचा तोंडामध्येच आणि त्यानेच आपले दात घासून घ्यायचे. दात घासल्याच्या नंतर कितीही पिवळे, कितीही जुने दात पिवळे असतील ते याने एकदम पांढरे शुभ्र होतात. एकदाच पहा, तुम्ही ट्राय करा. ते तसेच दाताचे जे मूळ आहे ते कमकुवत होतात, याने दाताचे मुळे एकदम चांगले होतात. बऱ्याच व्यक्तींना डायबिटीजची समस्या असते, अशा व्यक्तीने हे जे कोवळे पान असते आंब्याचे, हे कोवळे पान आणायचे, रात्री पाण्यात भिजून ठेवायचं. एक ग्लास पाण्यामध्ये हे भिजून ठेवल्याच्या नंतर ते पाणी सकाळी उठल्याबरोबर प्यायचे आणि हे पानही चावून चावून खायचे. त्यांच्या शरीरातील असलेलं शुगरची लेवल हे पान एकदम कमी करतं. बऱ्याच व्यक्तींना पोट साफ होण्याची समस्या असते, अशा व्यक्तीने जर हे पान घेतलं आणि चावून चावून जर दर दिवस जर खाल्लं तर अशा व्यक्तींचं पोट एकदम साफ होतं. बऱ्याच व्यक्तींना लघवी करताना जळजळ होणे, लघवीमध्ये पस असणे,
बऱ्याच व्यक्तींना मुतखडा असणे,
अशा व्यक्तींनी जर हे पान घरी आणलं आणि सावलीमध्ये वाळवलं, याची जर बुकटी केली, सकाळी उठल्याबरोबर एक चमचा कोमट पाण्यामध्ये टाकून जर हे जर पाणी पिलात याने लघवीच्या सर्व समस्या कमी होतातच. तसेच मुतखडा जर छोटे छोटे कडे असतील तोही पडण्यास हा उपाय एकदम चमत्कारिक आहे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी marathi parivar हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.